अंक ज्योतिषशास्त्रानुसार mulank संख्येवरून त्या मुलांकाच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष कसं असेल याची सविस्तर माहिती आपण जाणून घेतोय. आज आपण mulank संख्या 6 विषयी जाणून घेणार आहोत. 6, 15 किंवा 24 तारखेला जन्मलेल्या लोकांची mulank संख्या 6 असते आणि या लोकांवर शुक्रग्रहाचं राज्य असतं. या लोकांना महिलांकडून लाभ आणि सहकार्य मिळतं असं म्हणतात. शिवाय महिला मित्र, नातेवाईक आणि सहकारी यांच्याशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवण्याचा सल्ला दिला जातो. 2025मध्ये 6 mulank असलेल्या व्यक्तींचे खर्च वाढतील. शिवाय आर्थिक बाबतीत चढ उतार होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष यशस्वी ठरू शकतं. घरातील सुखसुविधांमध्येही वाढ होऊ शकेल. अविवाहित लोक यावर्षी विवाह करू शकतात. शिवाय यावर्षी आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहणं आपल्या हिताचं ठरू शकेल. याही व्यतिरिक्त या वर्षात mulank संख्या 6 असलेल्या व्यक्तींसाठी करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध आणि आरोग्य या बाबतीत काय अनुभव येईल याबद्दलही जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. mulank 6साठी जानेवारी महिना कसा असेल तर 6 mulank असलेल्या लोकांसाठी जानेवारी महिना खूप चांगला असू शकेल. कोणत्याही प्रकारच्या रचनात्मक कार्यात गुंतलेल्या लोकांसाठी हा कालावधी यशस्वी होईल. ज्यांना नवीन नोकरी किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी या महिन्यात सुरू करावा असं सांगितलं जात आहे. या महिन्यात आपण चांगली कमाई करण्यात यशस्वी होऊ शकता, परंतु अनावश्यक खर्च टाळावा. आरोग्याच्या बाबतीत यकृताच्या कोणत्याही समस्यांबाबत काळजी घ्यावी. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर तुमचे प्रयत्नही खूप यशस्वी होतील आणि तुम्हाला अपेक्षित लाभही मिळू शकतो. याही व्यतिरिक्त करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या व्यवसायाच्या शक्यतांचा विचार केल्यास हा महिना फायदेशीर ठरू शकेल. mulank 6 असलेल्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना खूप संतुलित राहील. या महिन्यात तुम्हाला आपल्या वडिलांचे चांगले सहकार्य मिळू शकेल. या महिन्यात तुमच्या मेहनतीचे चांगले फळही मिळेल. शिवाय आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्थिर असाल. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात लिव्हर संबंधित समस्या उद्भवू शकतात. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर हा एक उत्कृष्ट महिना आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती खूप मजबूत होईल. करिअरबद्दल बोलायचं झालं तर तुम्ही खूप मेहनत कराल, परंतु तुम्हाला मिळणारे परिणाम तुमच्या मेहनतीपेक्षा जास्त असतील. mulank 6साठी मार्च अंकशास्त्राच्या अंदाजानुसार या महिन्यात तुम्ही नवीन लोकांना भेटाल आणि नवीन संबंध निर्माण कराल. आरोग्याच्या बाबतीत हा महिना अनुकूल असू शकतो. आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या प्रयत्नांना अपेक्षित यश लाभेल, परंतु काही वेळा प्रगती थोडी मंद असू शकते. गुंतवणुकीसाठी आणि नवीन उद्योग सुरू करण्यासाठी वातावरण अनुकूल असेल. करिअरबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीप्रमाणे फळ मिळणार नाही. 6 मुलांकाच्या लोकांसाठी एप्रिल महिना विशेष भाग्यवान असेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून या महिन्यात पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुमच्या मनातील इच्छाही पूर्ण होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर सकारात्मक विचार निरोगी आरोग्य मिळवून देईल. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला अपेक्षित पूर्ण लाभ मिळवून देण्यात तुमचे प्रयत्न खूप यशस्वी होतील.
करिअरच्या बाबतीत हा महिना अनुकूल असेल. mulank 6साठी मे महिन्यात तुमच्या रखडलेल्या कामात प्रगती करणं सोपं जाईल. आरोग्यासाठी हा काळ अनुकूल असेल. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर गुंतवणुकीसाठी आणि नवीन उपक्रमांसाठीही वातावरण अनुकूल राहणार नाही. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रतिकूल परिणाम प्राप्त होऊ शकतात. त्यानंतर जून महिना अनेक चांगल्या आठवणी जगवणारा महिना ठरू शकेल. तुम्हाला तुमच्या सभोवताली एक सुंदर सकारात्मक आभा जाणवेल. तुम्ही तुमचे कुटुंब, मित्र आणि इतर प्रियजनांसोबत दर्जेदार वेळ घालवू शकाल आणि त्यांच्यासोबत सुंदर आठवणी निर्माण करू शकाल. त्याचबरोबर या महिन्यात तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी दर्जेदार काम कराल. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुमच्या करिअरच्या शक्यतांबाबत तारे शुभचिन्ह विशेषतः अनुकूल नाहीत. काही प्रवासांचे संकेत आहेत, पण तेही फारसे फलदायी ठरणार नाहीत. आर्थिक स्थितीसाठी हा महिना संस्मरणीय असेल, कारण तुम्हाला केवळ भौतिकच लाभ होणार नाही तर तुम्हाला प्रचंड आध्यात्मिक समाधानही मिळेल. जुलै महिना mulank 6साठी तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक क्षेत्रांमध्ये सुसंवादी संतुलन निर्माण करण्याचा प्रयत्न करणं आवश्यक ठरू शकतं. आर्थिक स्थितीबाबतीत हा महिना प्रतिकूल असेल. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील आणि तुमच्या प्रयत्नांच्या जवळपास कुठेही फायदा होणार नाही. अंकशास्त्रानुसार 6 mulank असलेल्या लोकांसाठी ऑगस्ट महिना खूप शुभ असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर उपचार आणि आहार या दोन्ही बाबतीत नेहमीच खबरदारी घ्यावी. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर गुंतवणुकीसाठी आणि नवीन उद्योग सुरू करण्यासाठीही वातावरण अनुकूल नसेल, त्यामुळे अशी कोणतीही योजना तुर्तास पुढे ढकलावी. करिअरच्या बाबतीत हा महिना तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्यासाठी उत्तम संधी देणारा ठरू शकतो. mulank 6 असलेल्या व्यक्तींसाठी अंक ज्योतिषशास्त्रानुसार सप्टेंबर महिन्यात त्यांच्या नातेसंबंधात संघर्ष आणि मतभेदांचा सामना करावा लागू शकतो. या महिन्यात आरोग्य सांभाळावं. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर गुंतवणुकीसाठी आणि नवीन उपक्रमांसाठी वातावरण अनुकूल राहणार नाही. करिअरच्या बाबतीत हा महिना तुमच्या व्यावसायिक संभावनांसाठी थोडा उत्साहवर्धक असेल. mulank 6साठी ऑक्टोबर महिना सुंदर सामाजिक प्रतिमा आणि रोमांचक अनुभवांसाठी दरवाजे उघडेल. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर उपचार आणि खाण्यापिण्याच्या सवयी या दोन्हीकडे खूप लक्ष द्यावं लागेल. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर लेखक, कवी आणि यांच्यासारख्या इतरांनी खूप कमी कालावधीसाठी तरतूद करणं अधिक चांगलं होऊ शकतं. करिअरच्या बाबतीत हा एक उत्कृष्ट महिना आहे ज्यामध्ये तारे अनुकूल आहेत. परिणामी तुमच्या व्यवसायाच्या शक्यता खूप उज्ज्वल आहेत. mulank 6साठी नोव्हेंबर हा महिना जीवनात सकारात्मक ऊर्जा आणू शकतो. आरोग्याच्या बाबतीत या महिन्यात पाठीच्या समस्यांपासूनही आराम मिळू शकेल. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर तुमच्यापैकी बहुतेकांना पैसे कमवण्याच्या फार कमी संधी असतील.
करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर वास्तविकता या काळात निर्माण होणाऱ्या असंतोषाचे हे देखील एक कारण असेल. mulank 6साठी डिसेंबर कसा असेल तर या महिन्यात तुम्हाला अनेक लोकांचे खरे रूप पाहायला मिळेल. या महिन्यात तुम्ही तुमचे कुटुंब आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवू शकाल. तुमच्या कामाच्या ठिकाणी सकारात्मक वातावरण असेल आणि तुमच्या ऑफिसमधील सर्वांचे पूर्ण सहकार्य मिळेल. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यात जेव्हा तारे तुमच्या आरोग्यासाठी अनुकूल आहेत तेव्हा तुम्ही शांत बसून कोणत्याही तणावाशिवाय आनंद घेऊ शकता. गुंतवणुकीसाठी आणि नवीन उपक्रमांसाठी या महिन्यात वातावरण अनुकूल असेल. तर मंडळी, ही होती 2025 बद्दल mulank 6 विषयीची संपूर्ण माहिती. तर मंडळी, तुम्ही सुद्धा अंकज्योतिषाच्या माध्यमातून 2025 वर्षाचं भविष्य जाणून घेऊ इच्छिता का? तर त्यासाठी तुमची mulank संख्या महत्त्वाची आहे. तुमच्या जन्मतारखेवरून तुमचा mulank कसा शोधावा आणि 2025 वर्षाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी कृपया तुमची जन्मतारीख कमेंट करून शेअर करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.